नमस्कार मित्रांनो, भावना तुझ्या माझ्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आईवर एक छोटीशी कविता केली आहे, कारण आई हे फक्त शब्द नाही, एक भावना आहे. जगण्यासाठी आधार आहे, आधारातला दीप आहे आणि ममतेचा महासागर आहे. आज मी तुमच्यासमोर आणली आहे एक छोटीशी कविता, जी आईच्या प्रेमाचं महत्त्व आपल्याला आठवण करून देईल. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या कवितेला सुरुवात करू. कवितेचं नाव आहे आईचं प्रेम सर्वत्र सारखंच असतं. मुलाच्या हास्यात तिचं जग दडले, थकवा दुःख सगळं तिच्या कुशीत विरले. कोणतीही असो जात, कुटुंब व ठिकाण, आईचं प्रेम असतं सारखं, मग कुठलंही असो ठिकाण. आई म्हणजे आधार जगण्याचा, आई म्हणजे दीप अंधाराचा. माणूस असो की प्राणी, भावना तीच असते. आईचं महत्त्व सगळीकडे सारखंच दिसते. गाय चाटते वासराला, कुत्री पाजते दूध, वाघीण गोंजारते पिल्लांना, मायेचा उधळते सुगंध. जंगलात, गावात, रानात व शेतात आईचं ममत्व असतं सारखं, प्रत्येक ठिकाणावर देतं ते मात. चोचीतून दाना देते, पंखाखाली ऊब, आई पक्षी जपते पिल्लांना, तिचं प्रेम सुंदर नभ. जग कितीही मोठं असो, उडू दे कितीही दूर, आईच्या सावलीशिवाय नाही पिल्लांना सूर. मुंगी नेते अंडी जपून पावसापासून दूर, मधमाशी रक्षण करी पोळ्याचं न थकता सूर. अगदी छोट्याशा जीवातही दिसते तीच माया, आईचं प्रेम असतं सारखं, मोठी असो की छोटी काया. लाटांवर खेळवी मासळी जपते लहानग्यांना, डॉल्फिन शिकवी पोहायला धरते पिल्लांच्या हातांना. खोल सागरात सुद्धा आई असते जवळ, प्रेमाचं बंधन इथेही अटळ. धरती माता पोटभर अन्न देते सर्वांना, झाड सावली फळांनी जपते गरजूंना. निसर्गही आईसारखाच आधार देतो कायम, मायाळूपणाचं रूप इथेही आसन. मित्रांनो, आशा करतो की ही कविता तुम्हाला आवडली असेल. ही छोटीशी कविता आईच्या ममतेची ताकद दाखवते. आपल्या आयुष्यात आईचं प्रेमाचं महत्त्व विसरू नका. जर तुम्हाला ही कविता भावली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर नक्की द्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवी कविता घेऊन. आपला मित्र पवन पाटील. धन्यवाद.